मोहोळ तालुक्यातील एका सत्तेतील राजकीय नेत्याने स्वतःच्या पदाचा वापर करून एक मोठा व्यवसाय सुरू केला होता. पण हा व्यवसाय मोहोळ तालुक्यात होता. मोहोळ पोलिसांनी कुठलीही कारवाई आतापर्यंत केलेली दिसून आली नाही. पण हीच कारवाई सोलापूर येथून अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास सोलापूर पोलीस प्रशासनासह मानवी व्यापार प्रतिबंधाचे अधिकारी यांनी हॉटेल आर्यन या ठिकाणी अचानक छापा टाकण्यात आला. साधारणतः आपण जर एवढ्या मोठ्या हॉटेलकडे पाहिलं तर वाटणार नाही की आतमध्ये जे काही चाललंय ते कुणालाही शंका वाटणार नाही. म्हणूनच लोक असेही म्हणतात, दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. असाच काही प्रकार या हॉटेल आर्यनकडे पाहिल्यानंतर कळतं. नेमकं त्यावेळी पोलिसांनी छापा मारला त्यावेळी असं काही सापडून आलं की पाहणाऱ्या आणि ऐकणाऱ्या व्यक्तींना धक्का बसला, कारण या ठिकाणी चक्क वेश्या व्यवसाय चालू असल्याची माहिती मिळाली. या हॉटेल आर्यनमधून पंचवीस वर्षाची पीडित महिलेला हाताशी धरून या ठिकाणी कुंटखानाप्रमाणे वापर करण्यात आला व त्या महिलेला पैशाचे आमिष दाखवून तिच्याकडून वेश्या व्यवसाय केला जात असल्याची माहिती सांगितली गेली. यामध्ये स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार हे हॉटेल एका राजकीय पदाधिकारी यांचे असल्याची माहिती मिळाली. हॉटेल जरी एका राजकीय पदाधिकाऱ्यांचे असताना फक्त या हॉटेलचे मॅनेजर पंकज भास्कर पवार राहणार ढोकबाभुळगाव व वेटर काम करणारे रामचंद्र पांडुरंग भालेराव अण्णाभाऊ साठे नगर यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे त्रेचाळीस दोन, एकशे चव्वेचाळीस दोन व तीन पाच यासह अनैतिक मानवीय व्यापार प्रतिबंधक कायद्याप्रमाणे तीन चार पाच सह प्रमाणे मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा तपास मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे हे करत आहेत. वास्तविक पाहता ही घटना घडल्यानंतर या हॉटेलच्या मालकाने गुन्हा न दाखल होण्यासाठी आपली राजकीय ताकद वापरली गेली, पण राजकीय नेत्यांपुढे झुकतील ते पोलीस अधिकारी कसले? कोणत्याही दबावापुढे न झुकता गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर पोलिसांनी संशयित आरोपी यांना कोर्टात सादर केले असता चार दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आली. तसेच तपासादरम्यान या हॉटेलचे मालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल असे देखील समजले. पाहूया येणाऱ्या काळात या हॉटेल मालकांवर गुन्हा दाखल होईल का ते पाहणे गरजेचे असणार आहे.